मित्र म्हणून जवळ केला आणि मित्राच्या नरडीला नख लावला. मित्र हो, भारतीय जनता पक्ष हा मित्र पक्षाला जवळ करतो आणि मोठा कावा करीत तो मित्र पक्षाला संपवून टाकतो. म्हणजे अशा पद्धतीचा आरोप या भाजपावर नेहमी होत असतो. देश पातळीवर भाजपाची हीच प्रतिमा आहे मित्रांनो. महाराष्ट्रात तर काय हो, सर्वात मोठा अनुभव महाराष्ट्रानं घेतलेला आहे. ज्या शिवसेनेनं त्यांना मोठं केलं त्यांनीच अत्यंत क्रूरपणे शिवसेनेवर हत्यार चालवलं. ज्यांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली त्यांना नवा मित्र बनवलं आणि आता त्या मित्राला संपवून टाकण्याचं काम भाजपा पद्धतशीरपणे करीत आहे. हा आरोप आपण नाही करत मित्रांनो, भाजपाचे नेते आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी एक मोठी कबुली आणि ती सुद्धा जाहीरपणे दिलेली आहे. उद्धव ठाकरे यांना त्यांच्या आजारपणामध्ये दगा देऊन जे गुवाहाटीला गेले होते ना, त्यात अग्रभागी एक नाव होतं बघा, शहाजी बापू पाटील, सांगोल्याचे आमदार. हो हो, तेच शहाजी बापू. काय झाडी, काय हटील, काय डोंगर, तेच. खर तर ते ज्या दिवशी हे शहाजी बापू गुवाहाटीला गेले त्याच दिवशी त्यांच्या पराभवावर शिक्कामोर्तब झालेला होता. ते आता पुन्हा आमदार होणार नाही त्याची जवळपास सगळ्यांनाच खात्री होती आणि झालं सुद्धा तसंच. सांगोल्यातून गणपतराव देशमुख यांचे नातू बाबासाहेब देशमुख तिथून निवडून आले. उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सतत सतत वायफळ बोलणारे आणि एकनाथ शिंदे यांचे गुणगान गाताना अजिबात सुद्धा न थकणारे शहाजी बापू पाटील आपटले. पण मित्रपक्ष असलेल्या शिंदे गटाचे हे शहाजी बापू पाटील नेमकं कशामुळे पराभूत झाले याचं उत्तर भाजपानंच आता दिलं. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शहाजी बापू पाटील यांच्या विरोधात असलेल्या बाबासाहेब देशमुख यांना भाजपानेच मदत केली आणि त्यामुळे बाबासाहेब देशमुख निवडून आले अशी जाहीर कबुली पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. भाजपानं मदत केली नसती तर बाबासाहेब देशमुख आमदारच झाले नसते. महायुतीचे उमेदवार म्हणून शिंदे गटातील शहाजी बापू पाटील उभे असताना भाजपानं इतिधर्म न पाळता शेकापला मदत केली, त्यामुळं महायुतीचे उमेदवार या शहाजी बापू पाटील यांचा पराभव झाला. इतक्या स्पष्टपणे जयकुमार गोरे यांनी जाहीररित्या ही कबुली दिली. याचा दुसरा सरळ सरळ अर्थ असा आहे मित्रांनो, भाजपानं एकनाथ शिंदे गटाचा केसानं गळा कापला.
मित्र म्हणून जवळ गेला आणि मित्राच्या नरडीला नख लावला. एक ना एक दिवस भाजपा एकनाथ शिंदे गटालाही संपवून टाकणार अशा प्रकारची भाकीतं राजकीय विश्लेषकांनी आधीच केलेली आहे. पण त्याची सुरुवात विधानसभा निवडणुकीपासूनच झालेली आहे हे या गोरे यांनी आता स्पष्ट केलं. विधानसभा निवडणूक झाल्यापासून एकनाथ शिंदे गटाला जी वागणूक भाजपा देत आहे त्यावरून तर शिंदे गटाचं भविष्य भवितव्य महाराष्ट्राच्या लक्षात आलेलंच आहे. एकनाथ शिंदे यांच्या लक्षात आलं की नाही कोणास ठाऊक, पण त्यांच्या लक्षात आलं तरी सुद्धा ते काय करणार? ते महायुतीला सोडू तर शकत नाहीत आणि हे भाजपाला सुद्धा चांगलं माहित आहे. आणि म्हणूनच कदाचित भाजपाचे मंत्री सांगोल्यात जाऊन शिंदे गटाचा आमदार आम्ही कसा पाडला याचं अभिमानानं वर्णन करण्याचं धाडस करीत असावेत ना. जयकुमार गोरे यांनी भाजपामुळेच शिंदे गटाचे शहाजी बापू पडले असं सांगितलं असलं तरी सुद्धा बघा, शहाजी बापू यांनी मात्र त्यावर अत्यंत मवाळ भूमिका घेतली. भाजपनं आपल्याला पाडलं असा आरोप आपण तर काही करणार नाही असं त्यांनी म्हटलं. अहो, पाडणारा म्हणतोय आम्ही पाडलं, तरीही बापू म्हणतात की आम्ही काय बोलणार नाही. आता एकनाथ शिंदे काय बोलणार आहेत, बोलणार आहेत की नाही, का ते सुद्धा गप्प राहणार, पाहूया. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू. नमस्कार.